जळगाव तालुक्यात वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून करंजगावामध्ये जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ यांनी पाहणी केली असून प्रशासनास तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले असून विमा कंपन्यांना नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी यासाठी खासदार स्मिता वाघ यांनी सूचना केल्या आहे करंजगावामध्ये वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ यांनी पाहणी करत प्रशासनास तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश या प्रसंगीत दिले आहे यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सभापती प्रभाकर सोनवणे मनोहर पाटील मिलिंद चौधरी हर्षल चौधरी शालिक पाटील समाधान सपकाडे गिरीश वराडे कल्पेश सोनवणे सचिन पवार अरविंद सपकाडे नाना पाटील आदी शेतकरी बांधवांची यावेळी उपस्थिती होती यासंदर्भात जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ नेमकं काय बोलले आहे ते जाणून घेऊयात जळगाव तालुक्यामध्ये वादळी पावसास या ठिकाणी केळीचं अतिशय नुकसान झालेलं आहे कारण ज्या गावी आम्ही आज या ठिकाणी केळीच्या बागेला या ठिकाणी व्हिजिट केली या ठिकाणी केळीच हातून तसं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे माझ्यासोबत या ठिकाणी आज काल कृषी सहाय्यकन तलाटाने या ठिकाणी आपण आदेश केले होते त्यांनी पंचनामे त्या ठिकाणी केलेले आहेत आणि विमा कंपनीचे लोक आज या ठिकाणी आलेत त्यांना आम्ही या ठिकाणी स्पष्ट अशा सूचना दिल्या आहेत की झाडाचं झाड जरी वाकलेलं असतं त्याचं मूळ हल्लेलं असतं त्यामुळे ते झाड पूर्ण टिकणार नसतं आणि बागेमध्ये समजा पाच पंचवीस झाडं जरी उभे असले तर त्याचं पिक काही शेतकऱ्याला घेता येते त्यामुळे तो पूर्ण बाग असा त्या ठिकाणी काढावं लागतो त्याचा अतोना तसं सुद्धा नुकसान होतं तर ते पंचनामे नीट आणि व्यवस्थितरित्या करावेत आणि त्यानंतर आम्हाला करा बऱ्याचदा शेतकऱ्यांच्या अगोदर हे लोक सह्या घेतात आणि नंतर मग ते पंचनामे त्या ठिकाणी सादर केले जातात आणि त्यामध्ये कुठेतरी मोठ्या अडचणी शेतकऱ्याला सामोरं जावं लागतं म्हणून या ठिकाणी मी स्पष्ट सूचना केल्या की पंचनामा झाल्यानंतर आम्हाला सुद्धा दाखवण्यात यावा शेतकऱ्याला त्याची कॉपी देण्यात यावी आणि त्याच्यानंतरच त्या शेतकऱ्याचं जे नुकसान झाले त्याची भरपाई त्या ठिकाणी देण्यात यावी असं या ठिकाणी या ठिकाणी आदेशित केले सूचित के सूचित केलेलं आहे मला असं वाटतं शेतकरी हा ताट पाण्याने जर उभा करायचा असेल तर त्याच्या ह्या नुकसानाची भरपाई त्याला या ठिकाणी मिळाली पाहिजे कारण तो कष्टानं हा भाग उभा करतो आणि ज्यावेळेला पीक येण्याच्या अगोदर तो भाग व्यसनाभूत होतो तर त्यावेळेला त्याचा खूप मोठं वर्षभर कसं काढावं हा पुढचा फार मोठा प्रश्न असतो आणि मला असं वाटतं की ह्या माध्यमातून आज या ठिकाणी अतुरात असं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची भरपाई मिळावी यासाठी मराठा शासनाच्या माध्यमातून आपण नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करून शेतकऱ्याला मदत कशी देता येईल यासाठी प्रयत्न करूयात